Kolhapur शहरातील छत्रपती शिवाजी स्टेडियमच्या कामाची आज आमदार जयश्री जाधव यांनी पाहणी केली. 15 एप्रिलपर्यंत कामे पूर्ण करा असे म्हणत काम बंद ठेवणाऱ्यांना आमदार जाधव यांनी धारेवर धरले. आमदार जयश्री जाधव यांच्या पाठपुराव्यामुळे मैदानाचे सपाटीकरण आणि ड्रेनेज लाईनच्या कामासाठी 1 कोटी 94 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. या कामाची सुरुवात झाली होती, मात्र गेल्या 15 दिवसांपासून एका अज्ञात सूचनेमुळे हे काम बंद ठेवण्यात आले आहे.
वाघ नावाची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने मध्ये थो घालण्याचा प्रयत्न केला. इथं आम्हाला आल्यानंतर समजलं की ती व्यक्ती कोण आहे. तर त्यांना आमची विनंती आहे आणि त्यांना आमचा सक्षम इशारा बी आहे, त्यांनी इथून पुढे आमच्या या शिवाजी स्टेडियमच्या कामाला अजिबात आधार लागायचा नाही. जर लागला तरी कोल्हापूरची जनता आपल्याला गप बसणार नाही.
आमदार जाधव यांनी आज स्टेडियमच्या कामाची पाहणी करत विकास कामांच्या आडवे येणाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा दिला आहे.
आणि हे जर काम थांबवून खेळाडूंचं नुकसान केलं तर आम्ही गप बसणार नाही, हे मी तुम्हाला परत एकदा सांगते. आणि कामाला आजपासून सुरुवात करा की जेणेकरून हे चांगल्या प्रतीचं ग्राउंड होऊन दे आणि काम सगळं चालवून 15 एप्रिलच्या आत संपून दे.
यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर, राजेंद्र वारके, ठेकेदार मिलिंद निकम यांच्यासह खेळाडू आणि नागरिक उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.